गेलायस ना? <laughs> आता तुझी ही सुद्धा समस्या मिटवतो बघ. मी निव्वळ त्यांचीच प्रश्नपत्रिका कठीण काढतो जे त्या परीक्षेस पात्र असतात. त्यामुळे तुझी प्रश्नपत्रिका जर तुला कठीण जात असेल तर तू त्या जीवन परीक्षेस पात्र आहेस म्हणूनच. मला माहिती आहे तुला या वेदना असह्य होत आहेत, पण त्यातून गेल्यावर तुझ्यासारखा कणखर सोशिक यापुढे कोणीच नसेल बघ. मला सांग, आपल्याकडे सदैव एकच ऋतू असतो का? नाही ना. धरणी तापते आणि मग असह्य वेदना झेलून त्यावर पावसाचे सुख तिला अनुभवता येते. पण तिला सुद्धा ह्या यातना सहन केल्यावरच सुखाची खरी किंमत कळते बरं का. तसंच तुझ्या बाबतीत आहे. तुझी ही सुद्धा वेळ सरून जाईल आणि लवकरच तुझा सुवर्ण काळ सुरू होईल. कारण जसे ऋतुमान बदलते तशी तुझी परिस्थिती सुद्धा.